उन्हाळ्यासाठी खास शरीराला थंडावा देण्यासाठी कर्ड राईस म्हणजेच दही भात आपण आज तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ शिजवून घेतलेला आहे भात कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून, आणि भात छान मऊसूत शिजून झालेला आहे, तो थंड व्हायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी एक चमचा तूप घातलेला आहे, त्यात लसणाची जिरे लसणाची फोडणी केलेली आहे. आणि हे बघा असं दहीमध्ये लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे, एक चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडी साखर घातलेली आहे एक चिमूटभर. आणि आता ही फोडणी केलेली आहे ना ही, तर ही आपण ह्या दह्यामध्ये घालायची, म्हणजे याची चव अप्रतिम लागते. आणि हा बघा असा भात मी फोडणी देऊन घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि सर्व घालून असा मिक्स करून ठेवलेला आहे कुकरमध्ये. आणि आता ही लसणाची तडका फोडणी आता आपण ही भातावर घालून घ्यायची आहे. तरी पहिल्यांदा ही अशी छान अशी तडतडली पाहिजे, वास पण खूप छान येतो, लसणाचा फ्लेवर अप्रतिम लागतो. आणि तो दह्यामध्ये घालायचा. दह्यामध्ये घातल्यामुळे काय होतं की त्याला खूपच असा खमंग असा पणा येतो आणि लसूण पण भाताबरोबर खायला खूप छान लागतो. आणि उन्हाळ्यासाठी तर ही दही भात कर्ड राईस रेसिपी नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि त्यानंतर आता हे भातामध्ये घालून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच घालायचं, महत्त्वाची टीप. खूप छान लागतं. आम्ही तर हे नाश्त्यासाठीच खाल्लेलं आहे, त्यामुळे अगदी दिवसभर एकदम शरीराला थंडावा देणारं आणि फ्रेश फ्रेश वाटलं. रोज रोज आपण पोहे उपीट खातो, त्यापेक्षा हे जर उन्हाळ्यासाठी करून बघितलं नाश्त्याला तर खूपच छान आणि खूप फायद्याचं आहे. दही पण फेटून घेतलेलं होतं, लागेल तसं दही घालायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त गोड आवडत असेल तरी पण करू शकता. यात तुम्ही हरभऱ्याची डाळ तळून घातलेली किंवा शेंगदाणे पण तळून घालू शकता.
आवडत असल्यास तेही खूप छान लागतात. खाताना असं दाताखाली येतात ना, खूप छान लागतात ते सुद्धा क्रिस्पी. हे बघा, असं सर्व करायचं आहे. नाश्ता नाश्त्याचा पदार्थ रेडी. असा हा आंबट गोड तिखट चवीचा कर्ड राईस हा तयार आहे. एन्जॉय. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आम्ही तर केलं नाश्त्यासाठी राईस, तुम्ही पण करून बघा आणि कमेंटद्वारे कळवा कसा झाला आहे curd rice. Thank you video बघितल्याबद्दल.